न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील वार्ड नंबर दोन परिसरात खळबळजनक घटना घडली आहे. शहरातील गोपीनाथ नगर येथून चेतन शिंदे नावाचा तरुण वार्ड नंबर दोन परिसरातील घासगल्ली येथे शेळ्यांना घास आणण्यासाठी गेला असता गाडीचा कट लागल्याच्या कारणावरून पन्नास ते साठ जणांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ करत पाठीवर वार केल्याची घटना घडली आहे. त्यास कामगार हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलाय. याबाबत सविस्तर माहिती चेतन शिंदे आणि त्याच्या नातेवाईकांनी दिली आहे.
माझं नाव आहे चेतन कैलास शिंदे, राहणार वार्ड नंबर सात मध्ये राहतो मी, नाही का. तर मी दोन नंबर वार्डमध्ये घास आणायला चाललो होतो. तर मग काही म्हणजे पोरांनी मला नाही का गाडी कट मारला, तर शिव्या शिव्यागाळी केल्या नाही का त्यांनी मला. तर मग मी थांबलो, मी माझ्या मित्राला फोन लावला. तर मग ती एकामागे एक सगळे जण गोळा झाली. ती शिव्या द्यायला, कोण कसे काय आणते मला, कोण कुठं आणते, माझ्या तोंडावर लाता टाकल्या नाही का. हा, तर मी खाली पडलो होतो नाही का डायरेक्ट. माझ्या हातात अंगठी होती आणि घरात बघू उपर नव्हतं नाही का आपलं. तर मग याच्यानंतर त्यांनी इतके बदम मारलेले मला, मला काही समजेना नाही कसं मारलं कसं नाही, नाही का. पाठीवर त्यांनी काय मारलं काय माहिती, कोयता होता वाटतं नाही का त्यांच्या हातात. आणि मला त्यांनी ते गेटला धडकू धडकू मारलं नाही का, तोंडावर लाता बिता टाकायचे. मी खाली झोपलो होतो डायरेक्ट, इतके बेकार मारत होते. माझा मोबाईल हिसकून घेतला मी त्यांचा नाही का, व्हिडिओ काढत होतो नाही का खिशात, म्हणजे मोबाईल ठेवत होतो, त्यांना वाटलं व्हिडिओ काढायला लागला नाही का. त्यांनी मला इतका बेकार आणला, माझा मोबाईल बी फोडून टाकला असता त्यांनी नाही का खाली. ते फार शंभर शंभर एक जण होते, मोजले नाही नाही का मी, ते जण होते ते पण. म्हणजे सगळे कोणी पाठीत पायटी टाकायचे, नाकावर पायटी टाकायचे नाही का, बुक्क्या बिक्क्या लाथा टाकायच्या तोंडावर नाही का माझ्या. मला काही समजत नव्हतं. त्यांना भाऊ दादा करायचं, त्यांना सोडायचं म्हणून नाही का, भाऊ दादा मला सोडा, माझी खूप चुकी झाली, मी इकडून आलो म्हणलो नाही का. तर ते काहीच करत नव्हते, ते हाणतच होते नुसते मला. सगळे मला नडली नाही का तिथे, सगळे मला मारत होते. कोणच नाही, कोण एक क्यू करा नाही ते डायरेक्ट माझ्या नाही का, जनावरांनी हाल केले माझे त्यांनी नाही का. मागणी काही नाही, shrirampur अत्याचार लय व्हायला यांचा, ते जात भेट लय व्हायला लागली यांची. त्यांना ते माझं भगवं दिसलं नाही नाही का, त्यांच्या ते डोळ्यात सरतंय नाही का. तर तुम्ही तुमचं ते करा, ते काय होत असेल तुमच्याकडं, पण मला लय बेदम मारलेले त्यांनी नाही का. मला अजून सुधरत बी नाही कसं मारलं कसं नाही नाही का. नाका तोंडावर फायटी टाकल्या माझ्या नाही का.
मी श्यामशंकर कानडे.
अं, गोपीनाथ नगर. हा माझा नातू मुलासारखा सांभाळलेला आहे. गोपीनाथ नगरमध्ये ते माझ्याकडे राहत्या. दुपारी जेवायला आला होता. जेवण करून वार्ड नंबर दोन मधून घास आणायला सरळ बकऱ्यांकरता तो वार्ड नंबर दोन मधून घास आणायला गेला. त्याला विशिष्ट लोकांनी पकडून त्याच्या गळ्यात भगवा धनुष्यबाणाचा असल्या कारणाने त्याला पकडून त्याच्यावर वार केलेली आहे. हे अं, ती खानोळ कोणती आहे ना, लक्की खानोळ, लक्की खानोळ आणि ती कोणती तरी एज्युकेशन शाळा आहे, त्या शाळेपाशी झालेली आहे. जवळजवळ सत्तर ते ऐंशी जणांनी त्याला बेदम मारहाण केलेली आहे. आणि याच्यावर लवकरात लवकर कारवाई होऊन संध्याकाळ पोतर आरोपी गजाआड झाले पाहिजे. विषय आम्ही त्या भागातून आम्ही जावा का नाही जावा, तो भाग सगळ्यांचा आहे, कोणाच्या बापाचा नाही येतो. तो सगळ्या समाज, shrirampur हे सगळ्या समाजाचं आहे. विशिष्ट लोक गेल्यानंतर त्यांना असं करणं हे चुकीचं आहे. त्याच्यावर लगेच कारवाई होऊन त्यांना आज लगेच गजाआड के संध्याकाळी पोतर गजाआड केलं पाहिजे.
या घटनेमुळे श्रीरामपुरातील निवडणुकीचे वातावरण ढवळून निघाले असून उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.